त्याची बोट समुद्राच्या मधोमध होती. जमिनीवर उभं राहून त्याला 400 पेक्षा जास्त दिवस झाले होते. तो जेव्हा किनाऱ्याहून होडी घेऊन निघाला होता तेव्हा त्याचा मित्र सुद्धा त्याच्यासोबत बोटीमध्ये होता. आता मात्र तो बोटीत एकटाच होता. त्यासोबत आलेल्या मित्राने बोटीतच जीव सोडला होता, कारण ते 400 पेक्षा जास्त दिवस समुद्रात अडकलेले होते. अन्न पाण्याशिवाय माणूस काहीच दिवस जिवंत राहू शकतो, पण तो 400 दिवस होऊन सुद्धा जिवंत होता. तो एवढा समुद्रात अडकला कसा आणि जिवंत राहिला कसा? काय आहे jose salvador अल्वारेंगा यांची मृत्यूशी झुंज करण्याची स्टोरी? जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय रंजक गोष्टी जाणून घेण्याची तुमच्या हक्काची जागा म्हणजे आपलं Gajawaja. 17 नोव्हेंबर 2012 हीच ती तारीख जेव्हा मच्छीमार जोस अल्वारेंगा आणि त्याचा मित्र एझेकियल कार्डोबा यांनी मिळून एक प्लॅन बनवला. किनाऱ्यापासून समुद्रात 10 ते 20 किलोमीटर आत जाऊन 30 तास मिळतील तेवढे मासे पकडायचे आणि परतायचं असा हा प्लॅन होता. त्यानुसार ते याच दिवशी एक रेडिओ, मासे पकडण्यासाठी सामान आणि मासे ठेवण्यासाठी एक आईस बॉक्स हे सगळं घेऊन फायबर ग्लास स्किफ ही बोट घेऊन अटलांटिक समुद्रात निघाले. त्यांच्या प्लॅननुसार त्यांनी मासे पकडण्यास सुरुवात देखील केली आणि बघता बघता त्यांनी 500 किलो ताजे मासे पकडले सुद्धा. आता फक्त त्यांना किनाऱ्यावर जाऊन हे मासे विकले की पैसेच पैसे असं स्वप्न ते दोघं बघत होते. पण रात्रीच्या सुमारास अचानक त्यांना एका वादळाचा सामना करावा लागला. त्यांची छोटीशी बोट वादळासमोर टिकली नाही आणि हवेसोबत त्यांची बोट किनाऱ्यापासून 10,000 किलोमीटर लांब अटलांटिक समुद्राच्या मधोमध गेली होती. बोट पलटण्यापासून वाचवण्यासाठी त्यांना मेहनतीने पकडलेले 500 किलो मासे परत समुद्रात सोडावे लागले. वादळात मोटर आणि बहुतेक पोर्टेबल इलेक्ट्रॉनिक्स देखील खराब झाले. वादळ शांत झाल्यानंतर ती बोट चालवण्यासाठी कोणतीच सोय नव्हती. खाण्यापिण्याचं सुद्धा कोणतंच साधन त्यांच्याजवळ नव्हतं आणि आसपास होता फक्त अथांग समुद्र. दूरदूरपर्यंत जमिनीचा नामोनिशाणा नव्हता. अनेक दिवस त्यांनी हाताने मासे, जेलीफिश, कासव आणि समुद्री पक्षी पकडून कच्चे खाल्ले. जेव्हा पावसाचं साचवलेलं पाणी सुद्धा संपलं तेव्हा त्यांनी कासवाचं रक्त आणि स्वतःची लघवी प्यायला सुरुवात केली. हे ऐकायलाच इतकं त्रासदायक आहे, पण अल्वारेंगा आणि कार्डोबा हे सगळं सहन करत होते. फक्त एकाच आशेवर, कधीतरी ते किनाऱ्यावर पोचतील, नाहीतर त्यांना मदत मिळेल. समुद्रात असेच 3-3.5 महिने घालवल्यानंतर कच्चे मासे, कासव आणि पक्षी खाल्ल्यानंतर कार्डोबाची तब्येत बिघडली. त्यांना जेवढं आणि जे काही मिळत होतं तेवढं सुद्धा खाणं पिणं त्यानं सोडून दिलं होतं. त्यांचे समुद्रात 4 महिने पूर्ण झाल्यानंतर कार्डोबाने भुकेने जीव सोडला. पण मरण्याआधी त्याने अल्वारेंगाकडून एक वचन घेतलं, काहीही झालं तरी तू मला खाणार नाहीस. पुढे हफ्ताभर अल्वारेंगा दिवस घालवण्यासाठी कार्डोबाच्या मृतदेहाशी गप्पा मारत होता. पण नंतर त्याने सत्य ऍक्सेप्ट करून त्याचा मृतदेह समुद्रात सोडून दिला.
अल्वारेंगाला आत्महत्येचे विचार येत होते, पण त्याने ते पाऊल उचललं नाही. त्याने स्वतःला देवाच्या आणि बोटीच्या भरोशावर सोडून दिलं होतं. तो आकाशातील चमकणारे तारे मोजत बसायचा आणि गाणे म्हणायचा, असे तो दिवस जगत होता. आता त्याला समुद्रात 438 दिवस झाले होते. ती तारीख होती 30 जानेवारी 2014. त्या दिवशी त्याला बोटीतून एक डोंगर दिसला. अल्वारेंगाचं हरवलेलं हुरूप परतलं व तो मार्शल बेटांवर पोचला होता. त्याने बोटीतून उडी मारून पोहत पोहत मधलं अंतर पार केलं व किनाऱ्यावर पहिलं पाऊल ठेवल्या ठेवल्या अल्वारेंगा बेशुद्ध पडला. थोड्याच वेळात स्थानिकांनी त्याला पाहिलं आणि त्याला आपल्या घरी आणलं. त्यानंतर त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना अल्वारेंगाची माहिती दिली. अल्वारेंगा त्यांना नग्न अवस्थेत बेशुद्ध सापडला होता. त्यामुळे त्यांना असं वाटत होतं की त्याच्यावर कोणी अत्याचार केला आहे. शुद्धीवर आल्यानंतर जेव्हा अल्वारेंगाने सर्वांना सत्य सांगितलं तर त्याच्यावर कोणाचाच विश्वास बसत नव्हता. 438 दिवसांनी जेव्हा तो घरी परतला तेव्हा सर्वात जास्त आनंद त्याचे आई वडील आणि त्याची 14 वर्षांची मुलगी फातिमा हिला झाला, कारण सर्वांना असं वाटत होतं की त्याचा मृत्यू झालाय. जोस अल्वारेंगा घरी परतल्यावर त्याने मासेमारीचा व्यवसाय सोडला. इतक्या नरक यातना सहन केल्यानंतर त्याने एक साधारणपणे सुंदर आयुष्य जगण्याचा निर्णय घेतला. आपल्याला मिळालेलं आयुष्य हे खूप सुंदर आहे, आपण ते आनंदात जगलं पाहिजे. आयुष्यात कितीही कठीण प्रसंग आले तरी हिंमत न हारता त्यांचा सामना करता आला पाहिजे, हे जोस अल्वारेंगा यांच्या या भयानक अनुभवातून कळतं. अशाच नवनवीन गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.